नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजना या योजनेचे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना चार महिन्याचे पैसे त्यांच्या अकाउंटवरती जमा होणार आहेत. डी बी टीने हे पैसे त्यांच्या अकाउंटवरती जमा केले जाणार आहेत. त्यासंबंधीचा जी आरसुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. म्हणजे जे काय चार महिन्यासाठी लागणारा जो निधी आहे तो एस बी आयच्या सेंट्रल बँकेमध्ये त्या ठिकाणी वर्ग करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजे लाभार्थ्यांना चार महिन्याचे पैसे मिळणार आहेत. त्यांच्या जे काही आधार संलग्न बँक अकाउंट नंबर आहे त्यावरती हे पैसे येणार आहेत. म्हणजे त्यासाठी आपलं आधार अपडेट असणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी आपली डी बी टी केलेली असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, यासाठी लागणारी जी कागदपत्रे आहेत म्हणजे भरपूर जे लाभार्थी आहेत त्यांचं आधार प्रमाणीकरण हे झालेलं नाही. जे लाभार्थी आहेत त्यांनी हयातीचा दाखला, bank passbook, Aadhaar card, mobile number ही जी काही कागदपत्रे आहेत ती संजय गांधी संजय गांधी जे निराधार योजनेची जी शाखा आहे किंवा आपल्या बँकेमध्ये त्या ठिकाणी जमा करायचे आहेत. म्हणजे जे काय अनुदान येणार आहे डी बी टीद्वारे ते अनुदान लवकरात लवकर त्या ठिकाणी लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती जमा केलं जाईल. त्यासाठी ही कागदपत्र त्या ठिकाणी सादर करणं गरजेचं आहे. कारण आधार व्हॅलिडिटी नसल्याने लाभार्थ्यांची डी बी टी ही पोर्टल नोंदणी करण्यासाठी काही अडचण आल्यास तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजना व संबंधित विभागाशी तलाठ्यांशी संपर्क करून त्या ठिकाणी आपलं आधार व्हॅलिडिटी म्हणजे त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी आधार अपडेट करून घेणं किंवा आधार लिंक करून घेणं हे त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. डी बी टी प्रणाली अंतर्गत यापुढे संजय गांधी निराधार, श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना थेट बँकेच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे वितरित केले जाणार आहेत. म्हणजे तुमचं आधार कार्ड त्या ठिकाणी अपडेट असणं गरजेचं आहे. त्यासाठी लागणारी जी काही कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचे जे काय शाखा आहेत त्या ठिकाणी किंवा बँकेमध्ये सादर करायचे आहेत. म्हणजे जे काय पुढील जे काय हप्ते आहेत म्हणजे जे काय अनुदान लाभार्थ्यांना मिळणार आहे त्यासाठी आपल्याला ती कागदपत्र सादर करणं गरजेचं आहे. आपलं आधार कार्ड अपडेट असणं सगळ्यात महत्त्वाचं त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. जर अपडेट नसेल तर तुम्हाला जो काही डी बी टीने हप्ता येणार आहे तो त्या ठिकाणी तुमच्या अकाउंटवरती जमा केला जाणार नाही. त्यासाठी जर काही अडचण असेल तर तो संबंधित शाखेशी तुम्ही संपर्क करू शकता किंवा तलाट्याच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी आपलं आधार लिंकिंग त्या ठिकाणी करू शकता. म्हणजे जी आर दिलेला आहे त्यामध्ये चार महिन्याचे पैसे वर्ग करण्यात आलेले आहेत. म्हणजे चार महिन्याचे पैसे लाभार्थ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्यासाठी लागणारी कागदपत्रे आपण ती सादर करायची आहेत. म्हणजे तुम्हाला जे काय पैसे आहेत ते लवकरात लवकर तुमच्या अकाउंटवरती जमा होतील. कारण इथून पुढचे जे काय हप्ते आहेत ते आता डायरेक्ट डी बी टीनेच महिलांच्या अकाउंटवरती त्या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. जे काही लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांना हे पैसे त्या ठिकाणी मिळणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.